नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त चविष्ट असे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे कांदा पोह्याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वात आधी मी इथे 2 कप पोहे घेतले आहे. पोहे स्वच्छ मी असे निवडून घेतले आहे आणि चाळणीने छान चाळून घेतलेले आहे. हे जाडे पोहे इथे मी घेतलेले आहे. पोहे बुडेल इतकं पाणी आपल्याला पोह्यामध्ये टाकायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने पोहे असे धुवून घ्यायचे आहे. एकदम जोरात धुवायचं नाही, नाहीतर पोहे तुटतात. आता यामधलं पाणी सर्व काढून घेऊ. परत यामध्ये पोहे बुडेल इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि पोहे हलक्या हाताने असे धुवून घ्यायचं आहे. यामधलंही पाणी आपण काढून घेणार आहोत. पोहे इथे मी दोनदा असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. पोहे धुतल्यानंतर छोट्या चम्मचच्या मदतीने हे पोहे आपल्याला असे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे पोहे एकमेकाला असे चिकटत नाही, म्हणजे पोहे छान असे मोकळे मोकळे राहतात. आणि साधारण 5 ते 10 मिनिटे आपल्याला असंच ठेवायचं आहे. इथे 5 ते 10 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता पोहे एकदम असे मोकळे मोकळे झालेले आहे, अजिबात एकमेकाला असे चिकटलेले नाही आणि तुटलेलेही नाही. आता पोहे करायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे 2 चम्मच तेल. गॅस मी इथे चालू केलेला आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे पाव कप शेंगदाणे. इथे मी पाव कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले तळून झालेले आहे, याला काढून घेऊ. आता याच तेलामध्ये टाकायचे आहे 1 छोटा चम्मच मोहरी आणि 1 छोटा चम्मच जिरे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. इथे एक मी मोठ्या आकाराचा कांदा असा या प्रकारचा चिरून घेतलेला आहे. एकदम बारीकही चिरलेला नाही आणि एकदम असा जाडही चिरलेला नाही. बघा या प्रकारचा असा चिरून घेतलेला आहे. आता कांदा असा मऊ होई तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यातच टाकायचे आहे हिरव्या मिरच्या. इथे मी 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा एकदम लालसर असा होऊ द्यायचा नाही, फक्त मऊ होईस्तोवर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता यातच टाकायची आहे हळद. अर्धा छोटा चम्मच मी इथे हळद घेतली आहे. हळदही आपल्याला चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कांदा जर या प्रकारचा असा चिरून घेतला तर जेव्हा आपण कांदा पोहे खातो तेव्हा कांदा असा दाताखाली येतो आणि तो अतिशय चविष्ट असा लागतो. आता यातच टाकायचे आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने, तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता टाकूया यामध्ये आपले पोहे. तुम्ही बघू शकता एकदम असे मोकळे मोकळे पोहे झालेले आहे, अजिबात चिटकलेले नाही. आणि यातच टाकायचे आहे तळलेले शेंगदाणे.
आणि चवीनुसार मीठ. या प्रकारे जर असं पोह्यामध्ये आपण मीठ टाकलं तर सगळ्या पोह्याला व्यवस्थित असे मीठ लागतंय. आता सर्व साहित्य आपल्याला हे असं तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघा या प्रकारचं. आता याला आपण साधारण 2 मिनिट एक वाफ काढून घेऊ. यावर एक झाकण ठेवूया आणि साधारण 2 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायचे आहे. इथे 2 मिनिट झालेले आहे आणि पोहे आपले तयार आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता यावर टाकू बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम चविष्ट असे आपले कांदा पोहे तयार आहे. याला सर्व असं छान असं लिंबाचा रस आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊ. तयार आहे आपले एकदम चविष्ट असे कांदा पोहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि इथे मी थोडेसे लाल शेंगदाणे असे तळून घेतले होते आणि लाल शेंगदाण्याने याला असं गार्निश केलेलं आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप मनापासून.